जय शिवराय मित्रांनो. तर ही यूट्यूबची माझी पहिलीच व्हिडिओ आहे, तर तुम्ही सपोर्ट करा. आणि आज आज आम्ही चाललो आहे हरिहर गडावर, तर बघू आता पुढे कसा प्रवास होतोय ते. हा आमचा ड्रायव्हर आहे कल्पेश घाडगे. हा. असा काय आमचा प्लॅन नव्हता की कामात होतो. आणि अचानक सर्व ठरलं आणि बोलले की चला जायचं आहे फिरायला गडावर. मी पण बोललो चला जाऊ. मग लगेच आम्ही घरी आलो, पूजा विसरा गोंधळला. रात्रीच्या रात्री आम्ही लगेच निघालो. एकदम झटकीपट झालंय सर्व काम. हा हा, बघतो. हे बघा, आमची दुसरी गाडी पुढे जाते आणि आमची एवढा सामसूम रस्ता आहे, असं वाटतंय गावी आलोय, पण गावच आहे एक प्रकारे. एवढा सामसूम रस्ता आहे की दोनच गाड्या आहेत आमच्या, आम्हाला गाडी पण दिसत नाही. आता रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही या मार्गे चाललोय. खूप रिस्की आहे, पण जाणं तर भाग आहे. आता आम्ही चाललोय, गावात आलोय, वरच्या मार्गे आलोय. त्यासाठी व्हिडिओ बनवतोय की या रस्त्यावर फक्त आमच्या दोनच गाड्या आहेत आणि आमची आता खूप थंडी आहे. बघू आता पुढे काय होतंय. गाव बिव लागलं तर पुढे आता दुकान बिकान लागलं तर पुढे आता चाय बी प्यायला थांबू आम्ही. जरा काहीतरी खाऊ वगैरे. लागले. पुढे लोकल है भाई, लोकल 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 है, लोकल है, लोकल है, लोकल है. अरे लोकल है भाई, इधर के ही है, इधर के ही है भाई.
तर मित्रांनो, इथे थांबलोय आम्ही आणि आमचे रोहन भाऊ नाचतायत जरा.
पाहुण्याला भैयाच्या मागे बसवलं पाहिजे गाडी.
पुसायचं का जरा हेडलाईट? उजेड चांगला पडेल.
तिकडे गाडी धुऊया ना नदीवर.
हा ना करती चमकणार कचकरीत करकरीत आणि परपरीत आम्ही चाललोय हरिहर गडावर. आणि अशा प्रकारे आम्ही जात आहे पटापट.
चला, आता आम्ही निघालो. मी धावत येऊ काय?
हा, तू धावत ये.
थांब एवढं बघतो. हा, चल.
हा, घाण पाय पायाला लावतो.
चला मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे
काय निघाला?
हरिहर गडावर. हा बघा सिंह दिसणार नाही तुम्हाला. आम्ही 5:30लाच पोचलेलो, पण जरा आंघोळ बिंघोळ करण्यात जरा वेळ गेला, त्यामुळे आता ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इथं. आता लाईनीत आहे आम्ही, त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये आलो आहे, एंट्री करतोय. आता बाहेर आम्ही टिक्का लावून झाला आमचा, बघू शकता कपाळावर. गर्दी पण केवढी आहे. आतमध्ये फोटो काढायला भेटतात ना.
मी मागे थांबतो, मी दिसेन.
हा भाई, चल ना.
आता बॅक कर, दिसलं पाहिजे.
तर आम्ही चाललो आता मंदिरात. हे बघा.
अजय वर दिसते ना.
रोहन.
चल मग ये साहेब.
तर बघा मित्रांनो, केवढी गर्दी आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इथे व्हिडिओ बनवायला भेटली नाही, कारण तिथे फोन अलाउड वगैरे नव्हता, त्याच्यामुळे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आम्ही पोचू आता हरिहर गडावर.
बघू शकता काय सुंदर असं व्ह्यू आहे, एकदम एकदम गोलीघात. अविस्मरणीय हा क्षण आहे आमच्यासाठी. तर बघा मित्रांनो, हा आहे गड. आता वरती जात गेल्यावर व्हिडिओ बनवीन त्याची. इथून बघा कसा मस्त दिसतोय. जरा खडबडीत रस्ता आहे म्हणून जरा मोबाईल हलतोय, कॅमेरा आका. मस्त एकदम वातावरण आहे, मन तृप्त होईल असं वातावरण.
बंगला बघा का बंगला, बघा बंगला. फायरिंग कशा आहे? फोटो काढ पाहुण्या, फोटो मारित नाही, लांबून फोटो मार.
तर मित्रांनो, तो बघू शकता गड आणि आम्ही आता चाललोय रस्त्याने आणि आम्हाला आता त्या टोकावर जायचं आहे त्यावाल्या. ते बघा, त्या टोकावर जायचं आहे. आता पोचू आम्ही थोड्या वेळात हरिहर गडावर. रस्ते खूपच एकदम खडबडीत आहेत. जरा शासनाला विनंती करतो मी, इकडचं जरा गडांच्या इकडचं जरा काम जरा दुरुस्ती करा, रस्ते दुरुस्ती करा, गड संवर्धित करा.
म्हाताऱ्याचा वंश कसं वाढायचं?
मित्रांनो, आता आम्ही जातोय वर, गड चढतोय. हालत बेकार झाली चालून चालून.
तरी पावर नाही.
हा.
लाव पावर पण काढ.
पाहुण्या तुझ्या चॅनल
पसीने से मैं एकदम लथपथ हो चुका हूँ नहाने के बाद भी.
हा मित्रांनो बघा, अजून एक युट्यूबर भेटलाय आपल्याला. हा बघा,
अब लगता है मुझे थोड़ा सा पानी पीना चाहिए, फिर अगली वीडियो में मिलते हैं.
अजून एक व्लॉगर भेटलाय हा बघा.
नवीन मित्रमंडळी भेटली आहे.
तर आता जातो वरती. अजून अजून खूप बाकी आहे ते बघा,
किरण दमला राव,
लय वर जायचंय.
एवढं नाही कॅपॅसिटी अजून.
माझी संपली ना पण.
सगळे दमले, आमचा म्हात्रे पण दमला.
आपलं काय व्हायचं?
तरी ब्लॉकमध्ये शिव्या घाल चालू.
पाहुणा कोण पाटील आहे का?
नाही भाय, मी चव्हाण आहे.
अच्छा तेवढं चढायची बाबा,
हा बघा कसा बोलतोय. होय रोहन, रोहन अजून एकदा कसं कसं
अरे तेवढं चढायचं अजून.
आताच्या अर्धवर पण नाही आलोय आणि बोलतोय.
ते पोरापेक्षा दुप्पट आहे.
पाहुणा न्यायचा आहे का? शर्ट दिला नाही मला. दाखवतो ना, पण त्याला काय करायला लागलं.
राजा मला वाटतं ते ऑक्सिजनचं लावून यायला पाहिजे.
तो पाठी रस्ता खाली रस्ता लागला असता.
बाबा दमलेलो आहे अशा प्रकारे आम्ही
परिस्थिती बिकट झाली आहे,
चालण्याचा प्रयत्न करतोय. कसं बस कसं बस,
पण परिस्थिती एक गोष्ट विसरते.
मेला ना, मेला असता अर्धा एक खाली.
परिस्थिती जेवढी बिकट
मराठात तेवढाच तिखट.
म्हणून आम्ही चालत आहे, थांबणार नाही.
तेव्हा हा चोर रस्ता आहे.
कुठला दाखव
चल चल.
मित्रांनो, हा बघा, हा चोर रस्ता आहे.
होतं किल्ला नाही गेला.
रस्ता गड येतो, सुरू होतो खतम.
हा वसई किल्ल्याला गेलेलो.
किल्ला आहे ना पण.
हाय मोठा आहे थोडाफार,
किल्ला की
पण असा नाही आहे चढण्यासारखा.
हे तर असं वाटतं जितेंद्र त्या बंदरामध्ये पोहायला चाललोय.
<laughs>
चंद्रपाड्याच्या रे
बघा मित्रांनो,
पण एवढा वर नव्हता.
कसं जंगलातून रस्ता आहे एकदम नागमोडी.
तर किती दिलेले
तर मित्रांनो आता आम्ही
12.
त्याचा विषय काय आहे सांग.
आराम करून चढतोय परत वर गडावर.
आम्ही तुझ्याकडून माहिती चुकी आहे का ती?
हा मग
आमचा प्रवास परत सुरू झाला आहे.
मी तुझ्याकडे मागितलं का
हे बघू शकता, हे मागे चाललेत.
राजा? मी त्याकडे मागितलं.
त्या म्हणजे तिथे एक वजनदार वाटते म्हणून तुला
तर चाललो आम्ही वरती.
बाकीच्या जिल्ह्यात रे बघ अजून एक फोन आहे तिथंच कुठं तरी
हे बघा, हे थकलेत.
लपलेला किल्ला चोरीकडं.
<laughs> आयचा तर पूर्ण मरगळल्यासारखा झालाय, ताकदच नाही राहिली.
नको
पकड सोडची नाही गेला वर.
नाही सोडत
म्हात्रे आमचा लवकर पोचलाय.
मी तुला पकडतो.
कॅमेरा बघ.
इथून बघू शकता काय चांगला व्ह्यू आहे.
कॅमेरा माझ्याकडे फोकस करा, फोकस करा.
हा बघा,
ते बघा कसं आहे समोर.
टोक ना.
हे बघा, हे टोक बघा कसं आहे, दिसतंय का तुम्हाला? हा दिसेल बघा.
असं असं साईडला ज्यांच्या ते लक्ष ठेवत असते नाही लोक त्याच्या पूर्ण गडावर.
खूपच सुंदर असं
जेवढे वर गड मोठे वर तेवढे
निसर्गाचं देण आहे.
सगळ्यांचं नियोजन ठरलेलं असतं.
दिमाग लावून येतं ना.
चल आणि पवार पावसाळ्यात इथपर्यंत लाईन असते, इथपर्यंत
टेक्नॉलॉजी पेक्षा काय होती का आता.
हो,
अरे ते विचारात आपण गर्दी होती.
अरे गर्दी.
अजय जरा आपल्याला गडाबद्दल सांगतायत, सांगा जरा.
जय श्रीराम, जय शिवराय.
पावसाळ्यात बोलतो खूप गर्दी असते,
आजा पण आजा मला
भयंकर गर्दी असते
भयंकर गर्दी असते म्हणतायत, पण
आता नाही व्लॉगर नाही गेमर बनायचं रे. त्यामुळे त्याचा
पावसाळ्याच्या आधी गर्दी असते ना.
पावसाळ्यामध्ये,
पावसाळ्यात तर गड बंद करतात.
ते एकदम मेन मधोमधच्या पावसाळ्यात.
अच्छा, हे जोरात पडतो तेव्हा.
आज राज्याभिषेक महाराजांचा म्हणून कमी करते. कोण?
अजय देवगण.
म्हात्रेची हवा निघाली इकडे.
कल्पेश घाडगे कुठे राहिले? हो कल्पेश घाडगे, या की लवकर. म्हात्रे गेले तुमच्या पुढे. आलेले आहेत आमचे कल्पेश घाडगे आलेले आहे.
बॉटल चुकीच्या माणसाकडे दिली. बॉटल तर राहिलं तो तर राहिलं.
कोण आजा का खाली पडेल काय?
बॉटल राहील रे,
बॉटल पडले तरी काय ना, तू नको पडू.
बॉटल राहील, पण बॉटल घेण्याची गॅरंटी नाही.
माहीत नव्हतं मला.
काय मस्त हवा लागते बघा मित्रांनो. आता आम्ही अर्धा रस्ता पार केला आहे
थांब गोळी खातो, एनर्जी होते. गोळी खायला ताकद आली.
आणि जरा लेमनच्या गोळ्या खातो.
काय थकवा लागत नाही आता बघ, फिट आहे बाय आता.
दे या बघा लेमनच्या गोळ्या,
चिंगमनी सोबत एनर्जी येईल.
लेमनच्या गोळ्या जरा खातो, जरा एनर्जी येईल, मस्त येईल.
एनर्जी नाही, एनर्जी डाऊन होईल. आपलं फोटो मार रे, फोटो.
फोटो येताना
नाही भाई, उतरताना टाइम नाही मला.
उतरताना कॅपॅसिटी
उतरताना टाईम.
उतरताना मी डायरेक्ट वरून उडी मारणार आहे.
कोणाची राहणारच नाही.
हां
उतरताना कोणाची कॅपॅसिटी राहणारच नाही.
डायरेक्ट उडी वरून मारणार आहे उतरताना.
फोटोजी
आजा उतरताना म्हणलं मी डायरेक्ट वरून
शॉर्टकट मारणार आहे.
हा शॉर्टकट आहे ते, आपल्याला जमायचं नाही परत त्याला.
बघा गड
भारी आठवते होते.
आता थोडं जवळ आलो आम्ही. आता या शिड्या चढू. बघा आमचा म्हात्रे बघा, म्हात्रे म्हात्रे हालत कशी आहे?
थंड पाणी थंड पाणी साधं.
क्या हो रहा है?
म्हात्रे हालत.
अच्छा, साधंच आहे.
दादा जल्दी जाना है, मीनू को मिलने जाना है घर पे.
रेंज आहे इथे थोडी.
उसको मिलने जाने का घर पे.
हा या चला, कॅपॅसिटी खपली.
कॅपॅसिटी यायला लागले बाहेर आता नाही कॅपॅसिटी.
अजून तिथं जायचंय आपल्याला त्या टोकावर.
हळू थोडं काय नाही करू एवढा थोडं.
मित्रांनो बघा काय चढण आहे. हा गड पावसातून खूप धोकादायक आहे. मित्रांनो आता आम्ही जरा आराम करून परत थोडा वेळ आराम
पवारला उद्याची काळजी आहे बाय आम्हाला.
तुला दोन शिवाय देतात आम्ही, सुधरला तुझ्या शिवाय
करतो, बसलो तिथं. आता परत चाललोय वर, गड चढतोय आता.
आज मागाशी काय चढत होता माझा. अरे घेऊ ना बेंचो.
यांची जरा मस्ती चालू आहे.
पाहुणा पाहुणा ठीक आहे बेंचो मी.
हे बघा हा काय गडावरून व्ह्यू दिसतोय. आता आम्ही अर्ध्यावर चाललोय आताशी, अजून तिकडे जायचं आहे आम्हाला त्या टोकावर.
नको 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 खाली गेल्या
खूप आहे लांब अजून. व्ह्यू बघ काय भारी.
सम्राट ते एकदम टोकावर यावं एकदम.
फोटो बिटो कुठे तुझे काढणार नाही, माझं काढलं नाही.
हा बघा गड,
लय लॉस होईल, दोन्ही साईड लॉस होईल. त्यामुळे
अजून खूप वर चढायचं आहे.
पण इंडिगो बंद पडेल, कशी मात्र बंद पडेल.
इंडिगो इंडिगो का इंडिगो इंडिगो कवर दुसऱ्याचं काय
जाऊन झोपतो पहिला, नंतर कामाला जातो. त्याला विचार ना पहिला काय करतो, झोपतो जाऊन.
तुम्हाला दिसत आहेत का अशा पायऱ्या अशा झूम केल्यावर?
झोपून काम करतो.
हे बघा माणसं चढतायत त्या गडावर, तिथेच जाणार आम्ही.
झोपला झोपतो काय नंतर काम करतो. पवार अरे पवार कधी काम करता बोला बघितलं ना.
<laughs>
बॅकग्राऊंड मोठा आहे.
तो चार्जिंग पॉईंटवर असतो ना मग.
ते आमच्याच गाड्या चार्जिंग वाले.
मच्छीच्या
शशीला कॉन्ट्रॅक्ट होता 1-2 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट हाकलायचं
कोणाला.
माघारी ह्यानं मारून
तर मित्रांनो लय दमलोय आणि आता जरा इथे विश्रांती करतोय.
श्वास गेलाय ते.
श्वास पण घ्यायला येत नाही एवढा दमलोय.
तर मित्रांनो, आता पोचलो आहे आम्ही गडावर. आलं ते काय, अजून एक तास कुठे.
म्हात्रे.
जरा आता आम्ही आराम करतो, खूप थकलो.
अजून किती वर लाईन आहे? टोकावर.
अजून खूप बाकी आहे.
टोकावर जायचंय.
हा, तिथे वर.
राजा.
सेफ्टी काहीच नाही की ना बांध आहे ना रोप ना कुठं ना सुटं.
राजा, वर वर जायचंय.
मित्रांनो, हे बघा, हे आता वाट बनवले आणि ही पहिले महाराजांच्या काळातली वाट होती.
अरे थोडंच बाकी आता अर्धा.
याच्यावरून आपले मावळे कसे चढायचे ते आता आम्हाला पण समजते गडावर आल्यावर.
राजा. जय श्रीराम. पैसे देतो का नाही जाऊ? राजा.
आलोच भाऊ आम्ही वर.
बघा किती वर आहे.
जाय पण एक्सपिरियन्स.
म्हात्रेला खालती झोपायचं ना.
इथनं जाय.
नाही, याच्यानंतर
पण नाही दिसायची.
वर नाही काय?
जवळ आहे, जवळ आहे. चला चला हो, चला सोय. झालं झालं दादा, झालं म्हणा.
माझी दिसती आली की ते बघ चमकती. दिसली का त्या काळ्या फॉर्च्युनरच्या मागे?
भारत माता के जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! महादेव महादेव! तर मित्रांनो, बघू शकता इथे एक पाण्याचं कुंड आहे. तिथे तीन होती, ते नंतर येताना दाखवतो तुम्हाला. हे मोठं आहे. आता वर चढतोय.
पाण्याची बाटलीच फुटली.
इथे एवढं चढायला काय वाटत नाही ना, तिथेच लय कठीण आहे चढायला. <laughs> कहाँ से चढके.
हॅलो.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे त्या टोकावर हरिहरगडाच्या. शेवटचं टोक आहे ते. अशा प्रकारे आमचा हरिहरगड चढून झालाय, थोडासाच बाकी आहे.
थोडा इकडं पण माणसं दुकाना बसली ती.
मग लय 50 रुपये पाण्याची बॉटल म्हणजे विचार कर.
इकडे तर 100ला.
इथे तर अजून महाग असेल मला वाटतं. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही वर आलेलो आहे. थोडंसं चढायचं आहे आणि आम्ही दोघंच आलो आहे, मी आणि कल्पेश. आणि म्हात्रे आणि अजय खाली झोपले जरा. ते बोलले आम्ही येत नाही, आम्ही झोपतो जरा वेळ. बघा, एवढंच बाकी आहे आता. चाललो आहे जरा वर.
सगळं चालेल त्याच्यामुळे आरामशीर टाकतो पाहिजे.
अजून वर जायचं आहे.
माकडं बघ.
थोडंसं माकडं बघ. मित्रांनो, माकडं आली. मित्रांनो, आम्ही चढतो आता गड, थोडंसं बाकी आहे. आणि तिथे माकडं तुम्हाला दिसू शकता, झूम करून दाखवतो. हे बघा माकडं, गडावर माकडं आहे. पोचलो आता, थोडंसं बाकी. हे आहे हरिहर गडाचं शेवटचं टोक.
सर नाही आहे, सर
बघा.
वरनं व्हिडिओ काढ नाही का? तो बंद कर दुसरा.
मित्रांनो, तिथे मारुतीचं मंदिर आहे, तिथे पाया पडून आलो आम्ही आताच. आणि ही बघा तीन कुंड आहेत. हे एक आहे, हे दुसरं एक कुंड आणि हे तिसरं. ही तीन कुंड आहेत, ही महाराजांच्या काळातली कुंड आहेत.
आणि आता आम्ही चाललो आहे घरी. हरिहरगड सक्सेसफुल झाला आहे आमचा. तो बघा हरिहरगड, आता खूप गर्दी वाढली तिथं. हां, कुंडात फोनला चार्जिंग नव्हती म्हणून मी ब्लॉग एंड करायचं विसरलो आणि आम्ही खूप थकलो पण होतो, त्यामुळे मी आता व्हिडिओ बनवतो आहे. जर तुम्हाला हरिहरगडाचा ब्लॉग, पहिला ब्लॉग होता माझ्या यूट्यूबचा, जर तुम्हाला आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. जय शिवराय.